विस्तारानं. जगामध्ये शांतता आणि स्थैर्य नांदण्यासाठी भारताला आत्मनिर्भर झालंच पाहिजे. जर आपण इतरांवर अवलंबून राहिलो तर आपला स्वाभिमान देखील दुखावला जाईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. गुजरातमध्ये भावनगर इथे समुद्र से समृद्धी या कार्यक्रमात बहुउद्देशीय सागरी प्रकल्पांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केल्यानंतर ते आज बोलत होते. आज भारत विश्वबंधुत्वाच्या भावनेनं वाटचाल करत आहे. परावलंबित्व सोडलं तर जगात भारताचा कोणताही मोठा शत्रू नाही. आपण एकत्रितपणे या परावलंबनाच्या शत्रूला पराभूत केलं पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. आपण एकशे चाळीस कोटी देशवासियांचं भविष्य इतरांवर सोडू शकत नाही. देशाच्या विकासाचा संकल्प इतरांवर अवलंबून राहून पूर्ण होऊ शकत नाही. आपण भावी पिढीचं भविष्य पणाला लावू शकत नाही, असं पंतप्रधान म्हणाले.
भारत को अगर twenty forty seven, जब देश की आजादी के सौ साल होंगे, दो हज़ार सैंतालीस तक विकसित होना है तो भारत को आत्मनिर्भर होना ही होगा. आत्मनिर्भर होने के अलावा भारत के पास कोई विकल्प नहीं है. एक सौ चालीस करोड़ देशवासियों का एक ही संकल्प होना चाहिए, चीप हो या शीप, हमें भारत में ही बनाने होंगे.
काँग्रेस सरकारच्या काळात भारताच्या सागरी सामर्थ्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. बराच काळ काँग्रेस सरकारनं देशाला परमिट राजमध्ये अडकवलं आणि जागतिक बाजारपेठेपासून दूर ठेवलं. त्यामुळे परदेशांवरील अवलंबित्व वाढत गेलं. यामुळे स्वातंत्र्याच्या सहा सात दशकांनंतरही भारताला जे यश मिळायला हवं होतं ते मिळालं नाही, अशी टीका त्यांनी केली. चीप असो किंवा शीप यांचं उत्पादन भारतात झालंच पाहिजे, यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार, रालोआ सरकार कार्यरत आहे, असं सांगत भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनवायचं असेल तर त्याला आत्मनिर्भर बनलंच पाहिजे, असं ते म्हणाले.
भारत में सामर्थ्य की कोई कमी नहीं है, लेकिन आजादी के बाद कांग्रेस ने भारत के हर सामर्थ्य को नजरअंदाज किया. इसलिए आजादी के छह सात दशकों बाद भी भारत वो सफलता हासिल नहीं कर पाया जिसके हम हकदार थे.
देशाच्या सागरी क्षेत्राला अधिक बळकट करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार मोठ्या जहाजांना पायाभूत सुविधांच्या स्वरूपात मान्यता देण्यात आली आहे. यापुढे भारताचे समुद्रकिनारे हे राष्ट्राच्या समृद्धी आणि प्रगतीचे प्रवेशद्वार होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
इक्कीसवीं सदी का भारत आज समुद्र को बहुत बड़े अवसर के रूप में देख रहा है. आज से देश के हर मेजर पोर्ट को भांति भांति के डॉक्यूमेंट से, अलग अलग प्रोसेस से मुक्ति मिलेगी. वन नेशन वन डॉक्यूमेंट और one nation one port process अब व्यापार कारोबार को और सरल करने वाली है. भारत सदियों से बड़े बड़े जहाज बनाने में एक्सपर्ट रहा है. नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स देश के इस भूले हुए गौरव को फिर वापस लाने में मदद करेंगे.
सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान देशभरात सेवा अभियान सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्व राज्यांनी सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी देशवासियांना केलं. यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, बंदर, जहाज आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल, केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय हे उपस्थित होते.